नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र हो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानुष हत्येनंतर बीड जिल्ह्यातल्या रानटी सामाजिक आणि राजकीय संस्कृतीचं एक भीषण वास्तव आज आपल्यासमोर आलेलं आहे. शिशुपालाचे शंभर अपराध पूर्ण झाले की त्याचा वध करणं आवश्यक होऊन जातं, हे वाक्य आपण यापूर्वी अनेकदा ऐकलेलं. तसंच काहीच आज बीड जिल्ह्याच्या संदर्भातही झालेलं दिसत आहे. देशमुख यांची निर्मम हत्या झाली आणि बीडच्या व्यवस्थेत आजवर जे काही काळंबेरं घडत आलं ती सारी प्रकरणं आता बाहेर यायला सुरुवात झालेली. याच जिल्ह्याचे एक आमदार सुरेश अण्णा धस यांनी तिथल्या रानटी वातावरणातली एकामागून एक प्रकरणं बाहेर काढणं सुरू केलेलं आहे. ही सारी प्रकरणं आणि त्यातलं गांभीर्य लक्षात घेतलं तर आपल्या सुजाण आणि सुविद्य महाराष्ट्रात बीड सारखं एक जंगलराज देखील सुखेनैव राज्य करत आहे याबद्दल आश्चर्य वाटून जातं. संतोष देशमुख यांच्या निर्मम हत्येमुळं हादरलेल्या अखिल महाराष्ट्राला आता बीड जिल्ह्यातल्या भयान वास्तवाची खरी ओळख पहिल्यांदाच होते आहे. संतोष देशमुख यांची हत्या ज्या प्रकारानं करण्यात आली त्याचं सुरेश धस यांनी जे वर्णन केलं ते ऐकलं की कुठल्याही सहृदय माणसाचं काळीज अक्षरशः पिळवटून जावं. आज हे प्रकरण केवळ महाराष्ट्रात नाही तर साऱ्या देशातच गाजून आहे. बीडच्या स्थानिक लोकांनी सर्वपक्षीय मूक मोर्चा काढून आजवर जे काही झालं ते सारं बास झालं, यापुढे असले प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत असा जणू इशाराच दिलेला आहे. त्यातल्या त्यात हा विषय थेट विधानसभेत देखील उपस्थित झाला. त्यामुळे आता सरकारवर या प्रकरणी कठोर कारवाईचा दबाव निर्माण झालेला आहे. म्हणूनच आता त्यातून कोणाचीही सुटका होणं शक्य नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येमागे वाल्मिक कराड या बीडमध्ये आका म्हणून कुप्रसिद्ध असणाऱ्या गावगुंडाचा हात असल्याचं स्पष्टपणे बोललं जात आहे. हे कुप्रसिद्ध आका आणि त्यांच्या कुटील कारवायांची जंत्रीच धस यांनी संपूर्णपणे आज चव्हाट्यावर आणलेली. धनंजय मुंडे यांचे कारभारी ही कराड यांची खरी ओळख. राजकारण्यांना लाख भानगडी करणाऱ्या आणि लाख भानगडी निपटवणाऱ्या हरहुन्नरी दलालांची ठिकठिकाणी गरज असते. अशी माणसं असतात तशी ती सगळीकडेच, पण त्यांना पोसणारे राजकारणी हे स्वतः अतिशय धूर्त असतात. आपल्या बगलबच्चांना लगाम घालण्याचं कसबही अर्थातच ते बाळगून असतात.
पण काही ठिकाणी मात्र हेच बगलबच्चे स्वतःच जणू कर्ते करविते आहेत या आविर्भावात जगणारे. त्यातलेच हे कराड नावाचे कुप्रसिद्ध बीडकर. धनंजय मुंडे यांनी त्यांना आपले सारे अधिकार देऊन ठेवलेले. पुण्यात एका काळात घाशीराम कोतवालानं जो उच्छाद मांडला नेमका तसाच उच्छाद बीड परळी भागात याच कराडाने आज मांडून ठेवलेला. धनंजय मुंडे आणि त्यांच्या गँगनं तिथल्या व्यवस्थेवर अक्षरशः अनधिकृत कब्जा करून ठेवलेला आहे असं म्हणतात. सारा जिल्ह्याच्या जिल्ह्याच आज चारही बाजूंनी गुंड शक्तीने वेढलेला अन्याय आणि अत्याचारग्रस्त असा जिल्हा आज बनलेला आहे. तिथं लोकांनी मोकळा श्वास घेण्याची स्थिती आज राहिलेली नाही. ही सारी अव्यवस्था आणि अनागोंदी मुळापासून उखडून फेकण्याचं आव्हान आजच्या राज्यकर्त्यांसमोर आहे. जिल्ह्याचे नेते धन धनंजय मुंडे हे स्वतःला राजकारणातले दबंग नेते म्हणून मानतात. त्यांच्याच अधिपत्याखाली बीडनं आजची अधोगती गाठलेली आहे. अशा वेळी बीडसाठी विशेषत्वानं साफसफाई मोहीम सुरू करण्याची नितांत गरज आहे. आजवर मुंडे यांची राजकारणापलीकडली ओळख आपल्यासारख्या सर्वसामान्यांना जी होती ती केवळ करुणा मुंडे यांनी जेवढी करून दिली तेवढीच. त्यामुळे महिलांच्या बाबतीत ते थोडेसे मोकळे ढाकळे असतील एवढाच कदाचित आपला अंदाज. अर्थातच ते अजित पवार यांचे निष्ठावान साथीदार असल्यानं त्यांना पैशांचं आकर्षण असेल तर ते देखील आश्चर्याचं नाही. पण सुरेश धस यांनी धनंजय यांच्या कुटील राजकारणाचे जे वाभाळे आज काढणं सुरू केलंय ते पाहता धनंजय हे जणू बीडचे संस्थानिक म्हणून वावरत असल्याचं स्पष्ट होतं. त्यातूनच आपल्या राजकारणासाठी कपट कारस्थानं करणं, लोकांना धाक दपटशा दाखवणं, पाहून घेऊ अशा धमक्या देणं आणि अशा धमक्या प्रत्यक्षात देखील आणणं वगैरे प्रकार हे बीडमध्ये नित्याचेच असल्याचं धस यांचं म्हणणं. कराड यांना मुंडेंचं संपूर्णपणे अभय आहे. त्यामुळे मुंडे मंत्री असेपर्यंत कराड यांच्यावर हात टाकला जाणार नाही अशी शंका बीडच्या लोकांना आहे. म्हणूनच आता मुंडे यांच्याच राजीनाम्याची मागणी केली जाते. मुंडे यांचं मंत्रिपद राहिलं काय आणि गेलं काय तो मुद्दा फारसा महत्वाचा नाही. मुंडे यांनी धनबल आणि बाहुबलाच्या भरोशावर आपलं बीडमधलं साम्राज्य उभं केलंय हे मात्र पुरतेपणी आज स्पष्ट होत आहे. या प्रकरणात खरं म्हणजे कराडला तातडीनं अटक होणं हे अपरिहार्य होतं. कारण तसं झालं नाही तर धनंजय मुंडेच नव्हे साऱ्या सरकार या संस्थेची बीडमधली विश्वासार्हता धोक्यात येऊन जाईल. कुणी सांगावं, कदाचित मुंडे यांचेही पंख कापले जातील, कदाचित ते होईल, पण केवळ तेवढ्यानं हा सारा विषय संपणारा नाही. मस्साजोग प्रकरणामुळे बीड जिल्ह्याचं अतिशय दाहक वास्तव समोर आलेला आहे. हा जिल्हा असा का झाला, कोणी केला आणि याच्या पुढं काय, हे खरे प्रश्न आज खऱ्या अर्थानं पुढे टाकलेले आहेत.
एखाद्या खंडणी किंवा खुनासारख्या प्रकरणात गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा मिळणे हा भाग वेगळा आणि एखाद्या प्रदेशात सुरू असलेलं गुन्हेगार माफियांचं राज्य संपवणं हा भाग वेगळा. आज राज्य सरकारचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी ही जबाबदारी घ्यायला हवी. पण खरंच तेवढं मोठं धाडस त्यांच्याकडे असेल? फडणवीस सत्तेवर जे आले ते आपला आणि आपल्या पक्षाचा विशिष्ट अजेंडा घेऊन त्या पलीकडे जाऊन राज्यातल्या लोकांना हे आपल्या आपल्याला न्याय द्यायचा आहे हे कदाचित त्यांच्या आज गावी नसावं. बीडमध्ये उसळलेला आजचा उद्रेक पाहू जाता अशा आणीबाणीच्या वेळीही राज्यकर्ते राजकारण बाजूला ठेवून लोकाभिमुख कारभार करणार नसतील तर ते मात्र आपल्याच महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल. मित्रो, बीड जिल्हा हा अज्ञान, अशिक्षितता आणि त्यातून येणाऱ्या गरिबी आणि दारिद्र्यानं पिचलेला जिल्हा आहे. अशा वातावरणात सत्ताकरण करण्यासाठी धाकदपटशा, धमकीबाजी, लाचलुचपत वगैरे मार्गांचा अवलंब करणं सत्ताधाऱ्यांना सहजपणे शक्य असतं. अर्थातच आज या साऱ्या बाबींसाठी बीडमध्ये धनंजय मुंडे यांनाच जबाबदार धरलं जात असलं तरी ते पुरेसं मात्र निश्चितच नाही. आज तिथं जी अव्यवस्था आहे ती केवळ धनंजय यांच्याच कार्यकाळातले आहे असं नाही. यापूर्वीचे सारेच राज्यकर्ते आणि प्रशासकीय अधिकारी या सगळ्या दुरावस्थेला जबाबदार आहेत. बीड जिल्ह्यात सर्वात मोठा प्रश्न आहे तो ऊसतोड कामगारांचा. संख्येनं पाच लाखांहून अधिक असणाऱ्या या लोकांना आजही स्थायित्व मिळालेलं नाही. ऊस तोडण्याचं काम हे जेमतेम सहा महिने चालणार, त्यामुळे उरलेल्या सहा महिन्यांची बेकारी या लोकांच्या नशिबातच लिहिलेली. स्थायी रोजगार नाही म्हणजे स्थायी उत्पन्न नाही आणि म्हणूनच स्थायी म्हणावी अशी कुटुंब व्यवस्थाही नाही. निवडणूक आली की या लोकांना उचलून आणायचं, त्यांच्या खिशात नोटा कोंबायच्या आणि आपल्या मताप्रमाणे मतदान घडवून आणायचं, हे सारं तिथं सर्रास चालतं असं म्हणतात. बीडमधल्या खुल्या भ्रष्टाचाराचं हे एक प्रातिनिधिक उदाहरण. एकदा गरिबी आली की उत्पन्नासाठी वैध अवैध सारेच मार्ग स्वीकारले जातात. महाराष्ट्र सरकारनं परळीत औष्णिक औष्णिक विद्युत केंद्र उभारलेलं. हे केंद्र म्हणजे लोकांना हमखास काही ना काही उत्पन्न मिळवून देणारी कोंबडीच लोकांना वाटायला लागलं. त्यातूनच तिथल्या अधिकाऱ्यांना धमकावून लहान मोठी कंत्राटं पदरात पाडून घेतली जायला लागली. त्यातून दबंग कंत्राटदारांची एक लॉबीच तिथं निर्माण झाली. आता त्याच्या जोडीला पवन ऊर्जेचाही एक उत्पन्न स्रोत या लॉबीला मिळाला. रेती आणि गिट्टी माफियांनी तर सारा महाराष्ट्रच आज जणू उद्ध्वस्त करायला घेतलेला आहे. बीडचे सर्वेसर्वा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना खुश ठेवायचं आणि दादागिरीच्या भरवशावर आपले गोरखधंदे पुढे दामटायचे, हा तिथला सर्रास व्यवहार.
मित्र, सदानंद कोचे नावाच्या एका माजी जिल्हाधिकाऱ्यानं बीडसारखा गुन्हेगारी जिल्हा आपण संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही पाहिलेला नाही असं म्हटलेलं आहे. त्यांनी स्वतः बीडच्या भ्रष्ट आणि गुन्हेगारी वास्तवाचं चित्रण करणारं एक पुस्तकच प्रकाशित केलं. या पुस्तकाची नोंद वेळीच घेतली गेली असती तर कदाचित आज तिथं उसळलेला उद्रेक दिसला नसता. कदाचित तिथली अनागोंदी, अव्यवस्था आणि गुन्हेगारीचं वातावरण सर्वपक्षीय राजकारणाला पोषक ठरत असावं. म्हणूनच तिथले गावगुंड पोसून ठेवण्याची प्रथा तिथं रुजली. आज वाल्मिक कराड नावाचं प्रस्थ तिथं सातशे कोटींची माया जमवून आहे असं म्हणतात. एवढी मोठी संपत्ती एका सर्वसाधारण गावगुंडाकडे असणं हे उदाहरण केवळ एखाद्या भ्रष्टाचारानं लडबडलेल्या एखाद्या व्यवस्थेतच सापडू शकतं. आज संतोष देशमुख खून प्रकरणानंतर घुसळून निघालेलं बीडचं संतप्त वातावरण कालांतरानं शांतही होईल, पण तिथली व्यवस्था संपूर्णपणे सुधारायची असेल तर मोठीच शस्त्रक्रिया करावी लागेल. ही जबाबदारी सरकार घेईल का, हा खरा सवाल आहे. मित्र हो, हा व्हिडिओ इथेच संपवतोय. हा व्हिडिओ कसा वाटला ते आपण आवर्जून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, ही आपली नेहमीची विनंती. नमस्कार.